ड्रग फ्री इंडिया या मोहिमेअंतर्गत पूर्ण देशभरामध्ये ड्रग विरोधी अभियान हे मोठ्या प्रमाणात आयोजित केले जात आहे. यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वच जिल्ह्यामध्ये या अभियानामध्ये मोठ्या प्रमाणात भाग घेतलेला आहे. या अभियानांतर्गत वेगवेगळे कार्यक्रम शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या जात आहेत. मानवी चैन आणि शपथविधी आणि इतर सर्व उपक्रम, जेणेकरून सर्वसामान्य लोकांना, विद्यार्थ्यांना ड्रगच्या बाबतीमधला दुष्परिणाम काय आहे हे ठळकपणे त्यांच्यापर्यंत पोहोचतील, हा या मोहिमे पाठीमागचा उद्देश आहे. ही मोहीम चालू असताना आपल्याला ड्रगच्या बाबतीमध्ये कारवाई करणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अंदरसूल या भागामध्ये एक बातमीदाराकडून माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणचे प्रभारी अधिकारी आणि त्यांचा संपूर्ण स्टाफ, SDPO यांनी सापळा रचून त्या ठिकाणी कारवाई केलेली आहे. त्यामध्ये 20 किलो गांजा पकडण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्यामध्ये 3 आरोपी निष्पन्न केलेले आहेत. या 3 आरोपीकडून साधारणतः 4 लाख रुपयाचा गांजा त्यांनी निष्पन्न केलेला आहे, जप्त केलेला आहे. या बाबतीमधला तो गांजा कुठून आणला गेला आणि त्या बाबतीमध्ये कुठे कुठे डिस्ट्रीब्यूट करणार होते याबाबत तपास हा सध्या येवला तालुका या ठिकाणी सुरू आहे. 15 ऑगस्टच्या दिवशी या मोहिमेच्या अंतर्गत आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व विद्यार्थी जे 15 ऑगस्टला वंदन करण्यासाठी झेंड्याला येणार आहेत त्या सर्वांना ड्रग फ्री इंडियाच्या अंतर्गत ड्रग विरोधी शपथ देणार आहोत. याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर जे प्रत्येक गावामध्ये ग्रामसभा होती त्या ग्रामसभेमध्ये सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व ग्रामस्थांना शपथ दिली जाणार आहे. एकंदरीत या जिल्ह्यामधील सर्व नागरिक आणि विद्यार्थी या संपूर्ण कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. काही ठिकाणी मानवी चैन तयार केली जाणार आहे, काही ठिकाणी मॅरेथॉन आयोजित केले जाणार आहे. पोस्टर स्पर्धा, रील स्पर्धा, बॅनर स्पर्धा, काही इतरही ड्रगच्या विरोधातले मेसेजेस याबाबतच्या वेगवेगळ्या स्पर्धा या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आयोजित केल्या जाणार आहेत, जेणेकरून या जिल्ह्यामध्ये ड्रगच्या विरोधात एक मोहीम सुरू करण्यामध्ये आपल्याला यश येऊ शकतं.